कशी शिलाई मारली तरी कपडा जमा होतोय आणि नुसते होल है, है आवड़ी आवड़ी तर, आवड़ी तर, आवड़ी तर, होल पडताय तर हाय आलो नमस्कार मी कविता आणि माझ्या युट्यूब वर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे मी आणली होती ती आणि मला ती खूप आवडली होती आवडली तर आवडली ती मोठ्या साईजची होती तिथे एकच होती तर मी ती उचलून घेऊन आले बघितलं मशीनवरती गेले आणि शिलाई मारून बघितली तर तिच्यावर सारखी होल होल पडताय आणि कशी बारीक शिलाई घेत मोठी टाक्याची घ्या कशी घ्या तर तिला शिलाईच बसत नव्हती आणि मी दोरा घालून सुद्धा शिलाई मारून बघितली म्हणलं आपला दोरा तर निघाला नसेल तरी सुद्धा बसत नव्हती मारलेले टाके उसून काढले चला म्हणलं आपण कस्टमरच्या जसं नायटीवर शिलाई मारतो त्या पद्धतीने आपण मारून बघू एवढाच डिफरंट आहे की आपल्याला फक्त कपडा हा डबल टिबल लेअरमध्ये घ्यावा लागतो म्हणजे जसे नायटी असली आता नायटी बीक साईजची असली तर टिबल कपडा घ्यावा लागतो तुमची स्मॉल साईज असेल म्हणजे थर्टी टू ची असेल किंवा ट्वेंटी एट ची असेल तर तुम्ही तुमच्या लेवलपर्यंत तुम्हाला कपडा घ्यावा लागतो फरक फक्त इतकाच आहे तर इथं मी डबल ते टिबल कपडा करून घेतला आहे म्हणजे फोल्ड करून घेतलं तिला तर एकदम सिम्पल पद्धत आहे तर तुम्ही ते ट्राय करू शकता जर तुम्ही अशामधून नायटी आणली असेल किंवा तुमची लॅगिन असेल किंवा मुलांचे छोट्या छोट्या मुलांचे कपडे असेल तर तुम्ही या पद्धतीने त्यावरती शिलाई मारू शकता आणि सहजपणे तर आपल्या मशीनला काही प्रॉब्लेम होत नाही सुईला पण होत नाही तर टिबल कपडा घ्यायचा किंवा डबल घ्यायचा तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची नायटी असेल तुम्हाला आवडत असेल अशा प्रकारच्या नायटी घालायला किंवा नायटीला आपण नायटी अशा आणतोच सिल्कमध्ये तर त्यावरती तुम्ही अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे बघा बघू शकता व्हिडिओमध्ये मी कपडा हा फोल्ड केलेला आहे माहेर म्हणजे जी आपली बाहेरची साईड असते तर ती फोल्ड करून घ्यायची आहे बाहीवरती सुद्धा तुम्हाला शिलाई मारायची असेल तर बाहीवरती फक्त डबल लेअरमध्ये फोल्ड करायची तर अशा पद्धतीने अशा नायटी स्टिच करून घ्यायची आहे आणि एकदम परफेक्ट अशी शिलाई आली म्हणजे आपली जशी साध्या कपड्यावरती आहे तशी त्याच पद्धतीने शिलाई आलेली आहे तर काहीच फरक नाही आणि कपड्यालासुद्धा अशा वळ्या वगैरे काही नाही पडल्या आता तुम्हाला सगळी शिलाई मारून झाल्यानंतर मी दाखवेल खालच्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे डबल किंवा ट्रिबल लेअर म्हणजे तुम्हाला जितकी फोल्ड कपडा पाहिजेतला तितका फक्त कटिंग करायची नाही त्याला माझा अगोदरचा पण असंच गाऊन होता एक तर त्याला पण मी अशाच पद्धतीनं शिलाई मारून तो परफेक्ट दोन वर्ष वापरला म्हणजे मला तो, तो आवडत होता म्हणून वापरला मी तो तर फक्त डबल किंवा टिबल लेअर घ्यायची आहे बाकी काही नाही आणि इथं पेपर कोणी पेपर लावतं तरच पेपर वगैरे काही लावायची गरज नाही मस्त अशी शिलाई येऊन जाती आणि बघू शकता नायटीची पूर्ण अशी शिलाई मारून झाली आणि कुठं वळ्या वगैरे नाही पडल्या आणि असे सुद्धा पडले पडलेले म्हणजे आपली नायटिक खराब होत नाही म्हणण्याचा ना ना अर्थ एवढाच आहे की तुम्ही वापरू शकता असे कपडे सुद्धा